हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, Madhura'sSaojiKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे गणेश चतुर्थी स्पेशल dryfruits modak. हे मोदक झटपट बनवून तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही, दिसायलाही खूप छान दिसतात, चवही अप्रतिम अशी आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, कोणीही करू शकतात. हे मोदक 15 ते 20 दिवस आरामात टिकतात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे. अर्धा वाटी काजू, अर्धा वाटी बदाम, अर्धा वाटी अक्रोड, पाऊण वाटी गूळ, पाव वाटी खोबरा किस आणि 1 टीस्पून खसखस. तर सर्वात आधी आपल्याला खोबरा किस गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर खोबरा भाजायला जास्त वेळ लागत नाही, लवकरच भाजून होतो. तर इथे गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन रंग याला आलेला आहे. तर आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 टेबलस्पून साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि यात आता आपल्याला सर्व dryfruits घालून घ्यायचे आहे. तर काजू, बदाम आणि अक्रोड घालून घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला खसखसही घालून घ्यायची आहे. आणि आता याला आपल्याला तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर हलका रंग याचा बदलला की याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर 1 ते 2 मिनिटच याला आपल्याला फ्राय करायचं आहे, जास्त वेळ लागत नाही. Dryfruits लवकरच भाजून होतात. तर आता हे झालेलं आहे, यालाही आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशा पद्धतीने इथे मी dryfruits fry करून घेतलेले आहे आणि आता याला थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर आता हे थंड झालेलं आहे, याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता याला बारीक करायचं आहे. तर इथे मी याला पल्स मोडवरच बारीक केलेलं आहे. 5 ते 6 वेळा मी याला पल्स मोडवर चालू बंद करून फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी याची जाडसरच पावडर केलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तूप ऑलरेडी आहे यात, आता यातच आपल्याला गूळ घालायचा आहे आणि इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे, गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. तर इथे आता गूळ मेल्ट झालेला आहे आणि गूळ मेल्ट झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता यात आपल्याला हे बारीक केलेले dryfruits घालून घ्यायचे आहेत आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. मी गॅस बंद केलेला आहे. लक्षात असू द्यायचं आहे की गूळ मेल्ट झाल्यानंतरच आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. तर आता याचा एक गोळा तयार झालेला आहे, हे छान मिक्स झालेलं आहे. याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता की याला खूप छान बाइंडिंग आलेली आहे. आता याला आपल्याला गरम गरमच मोदक करायला घ्यायचा आहे. तर मी इथे हा मोदकाचा मोल्ड घेतलेला आहे, म्हणजेच मोदकाचा साचा घेतलेला आहे. यात आपल्याला हे सारण छान दाबून दाबून भरायचं आहे आणि याचा मोदक तयार करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मोदकाचा साचा नसेल तर तुम्ही हातानेही मोदकाचा शेप देऊन हे मोदक तयार करून घेऊ शकता किंवा तुम्ही याचे लाडूही बांधू शकता. तर अशा प्रकारे मी याच्यामध्ये हे सारण भरून घेतलेलं आहे आणि आता याला काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेणार आहे. तर हे मोदक करताना असं स्पेसिफिक असं प्रमाण नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार dryfruitsचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जे dryfruits तुम्हाला आवडत असेल त्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, खोबऱ्याचंही प्रमाण तुम्ही वाढवू शकता, असं ठराविक प्रमाण नाही आहे. आता मी याला सिल्वर वर्क लावून घेते आहे, म्हणजे ते अजून जास्त छान दिसतील. तर अशा प्रकारे सुंदर सुंदर गणपती बाप्पासाठी आपले सुंदर सुंदर मोदक तयार झालेले आहेत. एवढे मोदक करायला मला 10 ते 15 मिनिटं लागलेले आहेत, लवकरच बनवून तयार झालेले आहेत आणि एवढ्या प्रमाणात 15 मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर 21 मोदक करायचे असेल तर तुम्ही dryfruitsचं प्रमाण अर्धा ते 1 वाटी वाढवू शकता किंवा खोबऱ्याचंही प्रमाण वाढवू शकता. तर झटपट तयार होणारे असे हे चवदार मोदक आहेत. तर येणाऱ्या चतुर्थीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला रेसिपी आवडलीच असणार, तेव्हा एक लाईक नक्कीच करा, कमेंट करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.